चाल बाई, चांगली LP भरली बाई. बियाण्याला तेवढा खर्च केला होता सीडकॉन माकाला, मग चांगला खर्च केला होता बाई. पण जाऊ दे मोरदे, केल्या सर ती यश बी आला हाताला दिलाय, भाव बी चांगला आहे, टेन्शन नाही काही. चारा गेला निघून.
बसल्या गजरावहिनी?
हा बसले बाई. काय हो बाबाजी?
आलो, लय खुशी बातमी घेऊन आलो.
काय हो?
म्हणलं कधी गाजराबाई भेट.
हा.
चांगले चांगले बघा, मला खूप आवडलं, खूप आवडलं.
काय काय आवडलं?
मस्त एकदम.
हा पण काय?
जाऊ दे गजराबाई.
हम्म.
मस्त सगळं अख्खं फिरलो, अख्खं फिरलो, पण तुझ्या जाण्यासारखी चव कोणाला आली नाही.
हम्म. म्हणजे
एकच नंबर.
मैदानासारखी चव कुठं नाही आली?
हा,
म्हणजे काय बोलणं तुमचं? बाव चढले का काय तुम्ही काही?
कोणते डवळे दाणे, कोणते पिवळे दाणे, पण तुझा ना लाल दाणे मस्त एकदम लय बारीक.
लाज आहे का काय बोलायला तुम्हाला?
काय?
हा?
काय?
लाज आहे बोलायला काही?
काय
मग काय चावळू राहिले तुम्ही?
ते काय तेवढं तो हाय म्हणून म्हणतोय ना.
मग असं तुमच्या बायकोला कोणी काय मानले हो? काय लोकांच्या बायांची इज्जत रस्त्यावर पडली काय खुशाल काही चावळ सुटले?
मला राग येत, मला नाही, मस्त आहे बघा गाजराबाई.
हा
देते का मला चोळून द्यायचं?
काय मी नाही चोळून बिळून द्यायचे धंदे करीत.
मी देऊ का चोळून तुम्हाला?
पण तुम्ही कसे काय डायरेक्ट आमच्या घरामध्ये घुसले?
अरे तो दानाला पाटला म्हणून घुसतो.
मग असं कसं हे पटला आणि लय चव आणि आमकन तमकन?
लय भारी, लय मस्त असा चापटा चापटा लय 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 मला आवडला.
हे नाही मला पटणार बरं का, हे असं बोलायचं नाही आपल्याशी. नाही नाही, मी अशी थर्ड क्लास बाई नाही, हे मला पटणार नाही, हे असं चालणार नाही माझ्याशी बोलणं.
हा
हे काय बोलणं बाई कुचित भावना नाही, मला नाही जमणार असं बोलणं.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना, असं दे ना, मी प्रत्येक गावातल्या माणसाला सांगतो का मी काय म्हणतो,
लाज आहे का काही? काय बोला त्या काय नाही. म्हणे लय लय ठिकाणी पाहिलं पण तोय जाण्यासारखी चव नाही.
बरं झालं मी तुझ्या का आधी डायरेक्ट आलो तर मी तर पहिले गावामध्ये ते जाणत होतो दौंडी का गाजराबाईच्या दाण्यासारखी चव एका दाण्याला नाही. लय भारी दाणा,
अहो, लाज आहे का तुम्हाला काय? काय चावळू राहिले तुम्ही बाबाची?
दिसायला लय भारी रे, दिसायला शुभ म्हणते
हा नाही नाही, तुमच्या भावाला बोलू काय काय चावळू राहिले म्हणून?
काय. पण ते आहे ना, ते वरत आहे ना, ते गेलंय गाबाळ त्याला.
नाही नाही, पटल तसंच की माणसाने बोलावा. हम्म.
वहिनी पण ते का ते वरत ते गबाळ आहे ना तिचं.
तुम्ही ते गबाळ आणि ते दानान दुनान या अशी वार्ता काय माझ्याशी करू नका बाई. हा बाबाजी, मी काय अशी तशी बाई नाहीये. तुम्हाला बोलता आलं तर बोला, नाही तर नीटमध्ये उठून निघा.
ये एक दे ना मला.
हा हे भानगडी आपल्याशी बोलायचं नाही अशा.
बरं एक दे ना मला.
तुम्हाला काय अशी तशी बाई नाही वाटले.
मी काय म्हणतो, एक दे ना.
काय?
<laughs> एक दे मला, नाही तर दोन तीन दे. मी ना घरी ना मा बायको जाते संध्याकाळी.
अहो तुम्ही काय चाळू राहिले, हा काय बोलू राहिले, तुम्हाला काय बोलायला सुंबार नाही काही नाही.
बरं तू किती पैसे घेशील? चल पैसे किती घेशील बोल.
हम्म ते तुमचा भाऊ आला का मग तुमच्या भावाला ही गोष्ट बोला अशी, आणि मग पैशाची बात आहे ना तुमच्या भावाशी करा. मी आता तुमच्याशी जास्त बोलत नाही,
कांचा झालं हॉटेलवर बोलणं आमचं, सकाळीच हॉटेलवर बोलणं झालं आमचं.
तुमच्याशी नाही मी तुमच्या
अगं हॉटेलवर सकाळी आम्ही चहा पित बसलो होतो, त्या टायमाला म्हणलो जाऊ दे गणपतराव, म्हणलो वहिनीच्या दाण्यासारखी चव या काय दाण्याला नाही. अरे तो म्हणे मी रात्री लय खाले म्हण, बुजून खाले म्हणे, बुजून.
बुजून खाले म्हणजे?
हा बुजून खाले. एक काम कर ना, तू ना मी काय करतो, होपीत बस, होपीत तुझे दाणे निवड, कारण खायला लय भारी, ज्यानं ज्यांना दाना खाला ना का तू तुझ्या घरी आलाच.
म्हणजे काय तुम्ही काय चाळू राहिले मला नीट सांगा बरं.
काय
मग
नीट म्हणजे
तुम्ही काय म्हणता दाणे बुजून खाले म्हणजे? दाणे म्हणजे काय, दाना म्हणजे काय, दाणे म्हणजे काय, काय चाललंय?
तो रात तो रात तू तू काल ट्रॅक्टर बसली होती की नाही वर?
हा हा हा,
हा हा वर बसली होती ना, तो मला फेकून नाही दिले एक.
मक्याचं कणीस.
हा ते बुजलं ना, इतक्या दाण्याला चव त्या खाला, बाबा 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 असं वाटतं का का खावा काय नाही.
हा मग हा मग तुम्ही मला नीट बोलायचं ना.
काय केलं घरी नेलं, ते सोललं, ते वरचे केस काय होते का ते केस बी साफ केले आणि त्याला काडी टोचली आणि जेव्हा बुजलंय बुजलंय जेव्हा सुरुवात केली तुला सांगतो, पोरं थोडी एक एक, मी थोडी एक एक, बायको थोडी एक एक, इतका दाना भारी खायला.
हा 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 हा. अहो मग असं बोलायचं ना तुम्ही. झालं तुमच्या पायाच्या पुण्याने, जाऊ द्या मोरद्या, भाव सापडला आणि कणीसही भारी होतं, भरेल होतं एकदम टुकदार एकदम.
हा
आणि मग वाटलं माझ्या जीवाला, मग मला जे जे दिसलं आपल्या तोंडावरचे माणसं त्यांना एक एक दोन दोन कंस फेकीतच राहिले मी.
<laughs>
आणि खरं ना आपलं बिन बी वेगळंच आणेल होतं मी.
मी खुश मग त्याच्याकरता वहिनी आता मी जे आलोय ना, मग दोन चार मला दे ना, फक्त दोन दे, दोन मला वरचे दोन दे, बघा वरचे दोन दे, वरचे दोन.
हम्म आता ना तुम्हाला खरं सांगू का, ऐका ना, हा वरचे दोन घ्या नाही तर खालचे दोन घ्या. पण आता गंमत काय झाली माहिती का, मका दिली ती एक जणाला
विकली का?
चारा म्हणून, तर मग त्याला जर एक अर्धा जर राहिला असेल ना तर तुम्ही खुडून न्या, तसं काही नाही, पण लई नका नेऊ बाई, कारण तो चाऱ्यावाला येणार आहे चारा न्यायला.
ते खाल्ले ना माख्याला राहते ते वरचे ना, वरचे लय भारी.
मग न्या न्या ना बाई, पोरं खातील, जाऊ द्या मरू त्यांना.
हा मग तेच ना म्हणतोय.
मग काय येव जनावरच खाणार आहे, जन माणसं खातील त्याच्यात काय एवढं.
हा
पण मी म्हणलं भाई कधी भावाजी माझ्याशी ह्या भाषेत बोलले नाही ना, आता काही या काही काय असं बोलत सुटले बाई.
लय भारी लय भारी तुला सांगतो,
हं पर मला ऐकायला लाज वाटत सुटली, तुम्ही असं बोलत सुटले.
जावा ते दाणे पाहिले ना रातभर झोप नाही मला. मला आता उद्या सकाळी जातो आणि गाजरबाईची पहिली गाडी घेतो, पैसे देऊ का पैसे एका दाणेच आणतो.
हां हा बरं बरं, नाही भेटल एक अर्ध फिरलं तर भेटन बाई, घरी तर काय मॅठुलच नाही.
मग गणपतरावची माहिती झाली ना टँड्रू घाट सकाळी मी गेलो दूध घाला, तू आलो बस बस चहा पीत.
हां अच्छा,
त्याला सांगितलं तुझी हक्कत म्हणून जाऊन दे, पर गजराबाईच्या दाण्यासारखी चव या काय दाण्याला नाही.
बाई.
तो म्हणे मी रोज खातोय म्हणून.
हा ना.
तो नवरा खातो म्हणून.
हा.
हा, तो म्हणे मला तुला आवडत आहे.
हा ना.
म्हणलं मग तुझ्यातून मला दे. मग तो म्हणे मी नसतो तिच्याकडून घेऊन जाय म्हणे.
अच्छा.
म्हणून आलोय असं.
मग मी तेच म्हणले बाई, मग काय भावाजी तर कधी माझी चेष्टा नाही, मस्करी नाही, काहीच नाही.
नाही, मी काय टिंगलीचा माणूस आहे का वहिनी?
हा? आणि आले नाही एका एकी बाई असं बोलू राहिले मला, ते झेपाना ना बाई कानाला, मग आता गेला बीपी वाढून.
बरं मी काय तुम्ही जाता जाता मग नको वावर हा?
हा न्या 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 न्या. अहो, काय भावाजी ते काय विचारायची गोष्ट आहे का?
तसं काय राग नको म्हणू, राग नको म्हणू तसं, राग नको म्हणू.
हा, पण मी काय म्हणत होते,
हा
काय ग अशी विचार म्हणत होते मी तुम्हाला, चार दोन तुम्हाला बी तोडा आणि मग दोन चार माझ्याकडे बी आणून द्या.
हा, चालेल ना, चालेल, जाऊन दे.
हाय का नाही?
पर वहिनी माकाला कंच खत घात होतं लय माका वाढेल.
हं. अहो लय भारी. तुम्हाला एक सांगू का, मी सगळं माझ्या डोक्याने केलं होतं या वर्षी, तुमच्या भावाचं मी ऐकलंच नाही.
नाही नाही, डोक्यानं केलं म्हणून मोठे झाले दाणे बघा.
हा
आणि ते मा बाबाचा ऐकला तर एवढा एवढा दाना पोहोचला नसता.
दाना पोचला नाही, नाही हा दाना बी पोचला. आणि मी तो
आणि लय फिट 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 करीत
पाणी भरायचा विषयच नाही ठेवला, ड्रीप लावलं होतं.
हा का?
हा, त्यानंच ते खरं पोचलं, कणीस पोचलं आणि एकदम आटूक बाज कसं होतं पाहिलं ना, हे असं कणीस एक एक दाना.
मग तर लय भारी काम झालं. कणीस असं म्हण मग. आणि एवढा एक एक एवढला दाना
हा, आणि बाई मला हे मला माहितीच नव्हतं का माय दाण्याला एवढी चव आहे म्हणून.
मग तो अजून पाहिलंच नाही का तेवढं?
अहो पाहायचा काही विषयच नाही आला.
हा
चाललंय चाललंय, खातोय खातोय, पाहतोय पाहतोय, पण माया दाण्याला एवढी चव आहे हे मला तुम्ही पहिल्यांदा सांगितलं बाई.
नाही, लय भारी लय भारी.
तुम्ही पहिलाच माणूस आला, बाहेरचा माणूस सांगायला आला.
म्या मस्त पाहिला पण एवढा मोठा दाना नाही पाहिला कधी.
हा ना, आणि अशी चव नाही माझ्या दाण्यासारखी.
लय मोठा दाना, चवय नाही.
पहा बरं,
आणि बाकीचे कोणते आवडले कोणते आवडले कोणते काही नाही, रिकामीच नाही काही नाही, वर शेंडे खाली दोन तीन दाणे, पण तेव्हाला दाना भरीव दाना आला भरीव.
त्याचा उपयोग नाही. भरीव दाणा आणि गोडी लय गोडी, लय गोडी माझ्या दाण्याला लय गोडी.
त्याच्यामुळे गोडी लय लय गोडी. जर तुला सांगतो जर वापाय जर नेले ना तुला दाना लोक ठेवून देणार नाही खाली.
हं, बरं बरं.
हां, एक कणसातला एक द्यायचा काढून बघते, एक एक दाना काढून एक एक गिरायकाला दिला का तुला गिरायकच लागलं, घरपोच गिरायक.
हा आहे ना, नाही भारी काम झालं बाई.
आणि त्याचं ते धर बिदर बिदर हेच बी ना परत पुढच्या वर्षी उन्हाळ्यात ते चालू कर.
हम्म. हा, ते इडलं बीच नव्हतं, कर्नाटकवरून आणलं होतं.
मग बरोबर बरोबर.
कर्नाटकला मी तिकडे देवाला गेले होते ना, तिकडून आणलं ते.
हां, लय छत्री बाई तू मोठ्याले बी होते ना.
हा,
हां, मोठ्याले दाणे.
मी इकडं कोणाला सांगितलंच नाही. मी काय केलं तिकडे, मी कणीस खाल्लं भाजून.
हां
तर मग मी म्हणलं एक नेमकी काय भानगड, तर शेतकऱ्याचाच गाडा होता तो.
हां,
मग त्यांनी मला नाव सांगितलं, अशी अशी बॅग आहे. मग अशी अशी बॅग म्हणल्यावर मी लगेच तिडच गेले आणि तिडून लगेच दोन बॅगा घेऊनच आले. तुम्हाला सांगते, डोकं लावलं मी.
डोकं लावलं वहिनीचं.
हा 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 हा, चालेल.
येऊ का मग? येतो मग दोन तीन कसं तोडून.
हा हा हा, मला बी आणून द्या.
बरं बरं.
हा.
काय बाई तमाशा झाला माझा दाण्याचा. मलाच माहित नव्हतं माझ्या दाण्याला एवढी चव आहे. आणि ह्यो शिरपतराव मला सांगायला आला का गजराबाई तुमच्या दाण्याला लई चव आहे. मी रात्री खाला आणि मी म्हणते बाई मा दाणा यांनी खाला ना मला सूत सूत कशी नाही. आणि मग म्हणतो माक्याचा दाणा पाय बाई, खरंच बाई एकच नंबर. जाऊ दे मरू दे, उपकार करायला वाटावं ठुवा, कष्ट केल्या सरशी कष्ट अंतऱ्याला फळ बी आलं. जाऊ दे, नाव निघालं माझ्या दाण्याचं.